जबरी चोरी प्रकरण उलगडले, स्थानिक गुन्हे शाखेची मोठी कारवाई, पाच आरोपी निष्पन्न, दोन पूर्णांक छत्तीस शतांश लाखांचा मुद्देमाल जप्त. धुळे दिनांक बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस दिनांक चार एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी रात्री सव्वा आठच्या सुमारास साक्री रोडवरील मन्नत रेसिडेन्सीजवळ घडलेल्या जबरी चोरीच्या घटनेचा छडा लावण्यात स्थानिक गुन्हे शाखेला यश आले आहे. फिर्यादी आकाश कोळी वय चोवीस राहणार अजिंक्यतारा सोसायटी धुळे हे बचत गटाचे कलेक्शन घेऊन जात असताना अज्ञात चार इसमांनी त्यांच्या मोटारसायकलला अडवून मारहाण करत एक लाख पासष्ट हजार रुपये रोख रक्कम व दोन सॅमसंग टॅब हिसकावून पळ काढला होता. याप्रकरणी मोहाडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्याचा तपास स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू असताना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार दिनांक एप्रिल बावीस रोजी वरखेडी रोडवरील डम्पिंग ग्राउंड परिसरातून दोन संशयित आरोपी बादल रमेश रामकोर वय चोवीस व आनंद श्रावण सोनवणे वय वीस यांना अटक करण्यात आली. चौकशीत त्यांनी तीन अन्य साथीदारांच्या मदतीने गुन्हा केल्याची कबुली दिली. फरार आरोपींमध्ये रामदास उर्फ आप्पा पवार, अर्जुन मोरे व प्रवीण शिंदे यांचा समावेश आहे. आरोपींकडून खालील मुद्देमाल जप्त करण्यात आला. एक लाख पस्तीस हजार रुपये किंमतीची पल्सर एन मोटारसायकल, पन्नास हजार रुपये किंमतीची यामाहा फेजर मोटारसायकल, पाच हजार रुपये किंमतीचा सॅमसंग टॅब, सेहेचाळीस हजार चारशे रुपये किंमतीचा ॲपल आयफोन थर्टी मोबाईल. एकूण जप्त मुद्देमालाची किंमत दोन लाख छत्तीस हजार चारशे रुपये. ही कारवाई पोलीस अधीक्षक श्रीकांत हिवरे, अपर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक श्रीराम पवार, अमरजीत मोरे, बाळासाहेब सूर्यवंशी, शशिकांत देवरे, मुकेश वाघ, दिनेश परदेशी, संतोष हिरे, धर्मेंद्र मोहिते, सुशील शेंडे, महेंद्र सपकाळ, हर्षल चौधरी, विनायक खैरनार व अमोल जाधव यांच्या पथकाने केली. पोलीस दलाच्या या तत्परतेमुळे जबरी चोरीचा गंभीर गुन्हा उघडकीस येत पाच आरोपींपैकी दोन अटकेत असून उर्वरित फरार आरोपींचा शोध सुरू आहे.